Mahadev हत्तीणीसाठी कोल्हापूरकरांची स्वाक्षरी मोहीम. 2,04,421 नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन राष्ट्रपतींना पाठवली पत्रे. न्यायालयाच्या आदेशानुसार नांदणी येथील स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीण गुजरातच्या वनतारा येथे पाठवण्यात आली. मात्र त्यानंतर या हत्तीणीला कोल्हापूरला परत आणण्यासाठी जनभावना उसळलेली आहे. अनेक लोकप्रतिनिधी या हत्तीणीला परत आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. काँग्रेसचे विधान परिषदेतील आमदार सतेज पाटील यांनी सुद्धा यासाठी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला कोल्हापूर जिल्ह्यासह देशभरातील तब्बल 2.25 लाख नागरिकांनी सहभाग देत महादेव हत्तीण नांदणी मठातच राहावी अशी मागणी केली आहे. अवघ्या 2 दिवसात या स्वाक्षरी मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने शनिवारी सकाळी या सर्व सह्यांच्या फॉर्मचे नांदणी मठात पूजन करून ही सर्व पत्रे आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या उपस्थितीत रमणमळा पोस्ट ऑफिस येथून राष्ट्रपतींना पाठवण्यात आली. यावेळी हत्तीप्रेमी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर प्रचंड लोकांमध्ये प्रक्षोभ होताच. त्यानंतर आम्ही देशामध्ये एक गुगल फॉर्म व्हायरल केला आणि 48 तासामध्ये 2,04,421 लोकांनी हा हत्ती परत यावा यासाठी सहमती दाखवलेली आहे. आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंटआउट काढले, ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद ऋतुराज पाटील आणि सगळ्या टीमनं घेतला आणि आता आम्ही पोस्टात आणून ते महामहिम राष्ट्रपतींच्याकडे पाठवायचं काम करतोय. आमची विनंती आहे की यामध्ये राष्ट्रपतींनी या लक्ष घालावं आणि यामध्ये तोडगा काढावा.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.